जी पोस्ट टाकण्यात आली त्याबद्दल मी माझ्या अंतःकरणातून समाजाची माफी मागतो आणि माझ्याकडून ही पहिल्या वेळेसच चूक झाली, मी जाणीवपूर्वक केलो नाही आणि मला माझ्या मनात मराठा समाजाबद्दल कोणता आकस किंवा द्वेष नाही आणि व्यक्तीबद्दलही नाही. माझ्याकडून एक फॉरवर्ड करताना चूक झाली आणि मी ती कबूल करतो.
माननीय दादा, मराठा आरक्षण योद्धा आमचे मनोज दादा, त्यांच्या संदर्भात तुम्ही केलेलं वक्तव्य याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चुकीनं केस फॉरवर्ड झालेली आहे.
थोडंसं जोरात बोला, आवाज येणार. आमचा समाज थोडासा जास्त जोरात आवाज ऐकाल तर कळते.
ती पोस्ट चुकीने पोस्ट झाली त्याबद्दल मी माफी मागितलो आणि माफी मागतो.
हम्म हम्म
म्हणजे तुम्ही जबरदस्ती करता म्हणून नाही, मी मनानं माफी मागतो, कारण काय वैयक्तिक माझं कोण्या विषयाशी आकस नाही आणि माझ्याकडून ती चूक झाली त्याची मी माफी मागतो.
हम्म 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 हम्म
सकल मराठा समाजाची माफी मागा.
आणि ती व्यक्ती त्या क्षेत्राकरता चांगलं कार्य करणारी आहे, वैयक्तिक माझं काही द्वेषारोप त्यांच्यावर
हम्म
सकल मराठा समाजाचे नाव घ्या.
नाही.
मला काय म्हणायचं आहे, तुम्ही हे अनावधानानं म्हटले की मुद्दामून म्हटले?
हा.
अनावधानानं माझ्याकडे झाले. त्याच्यावर एक पोस्ट होती, वरती एक धर्माची पोस्ट होती, ती पोस्टला फॉरवर्ड करताना याला क्लिक झाले, ते रंगीत होते ना ते असं बोट लावल्यावर, आणि त्यामुळे ती पोस्ट फॉरवर्ड झाली.
हम्म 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 हो. हम्म
आणि सकाळी मला कोणाचा तरी फोन आला, त्या फोनवर मला त्यांचा आवाज क्लिअर आला नव्हतं.
हम्म हम्म
मग मी काय समजलो की माझ्या कामानं, पूजापाठाच्या कामानं, कोणत्या तरी कामानं मला कोणीतरी फोन केला असेल.
हम्म
मला हेही माहीत नव्हतं की फोन दुसऱ्या गावचा आहे का गावातला आहे, मला माहीत नव्हतं.
हम्म
तर कृषी ऑफिसमध्ये मी आलो होतो इथं या इथल्या, तर त्यावेळेस फोन आला आणि आवाज न आल्यामुळे काय झाले की मी त्यांना म्हणलो तुम्ही धर्माबादला या, बोलतो.
हम्म हम्म
मला वाटलं कोणतं तरी माझ्याशी त्यांचं काम असेल पूजापाठाचं, म्हणून धर्माबादला या
हम्म
नाही, त्या रेकॉर्डिंग मध्ये तुमचा आवाज स्पष्ट आहे.
मी बोलतो असं बोललोय आहे.
तुम्ही असं आवाज आल्यानंतर बोलतोय महाराज.
मला आवाज तिथून क्लिअर आला नव्हता.
ठीक आहे, ठीक आहे. ते माफी मागायले, त्याच्या माफी मागण्याचा अंदाज आहे ते.
स्वतंत्र आहे म्हणल्या, गोष्ट बदलू नका.
ऐका ऐका,
हा.
स्वतंत्र आहे माझं म्हणल्या तुम्ही,
हा, ठीक आहे.
मराठा समाजा,
स्वतंत्र आहे म्हणल्या तुम्ही.
स्वतंत्र आहे आमचा, आम्ही आहे म्हणल्या.
ऐका, मराठा समाजाने तुम्हाला कधी त्रास दिलाय का आमच्या?
शांत.
मुळीच नाही, मुळी नाही,
मग तुम्ही हा पोस्ट मुद्दामून फॉरवर्ड करायचा काय हेतू होता तुमचा?
मुद्दामून करायचं नव्हतं,
जातीवादी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला तुम्ही आज धर्माबादमध्ये.
मी मुद्दामून पोस्ट फॉरवर्ड केलो म्हणून माफी मागा.
ही मुद्दामून केलोच नाही मी, फॅक्ट सांगायलो.
हम्म हम्म
माझ्याकडून पोस्ट फॉरवर्ड झाली त्याची मी माफी मागतो, पण मुद्दामून जाणीवपूर्वक मी ती पोस्ट फॉरवर्ड केली नाही.
हम्म हम्म एक मिनिट,
आवश्यकताच नाही मला यानंतर अशा प्रकारचे कार्य करण्याची.
तुमचा हा गुन्हा तुम्हाला वाटते केला झाली, एक तुम्हाला जे केलेल्या कृत्याची माफी मिळावी का?
माझ्याकडून चूक झाली ना, हो. आता ते तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात आहे.
पात्र आहे का त्या, म्हणजे तुम्ही जे गुन्हा केलाय त्याबद्दल माफी द्यायचा?
मी जे आहे ते खुल्या मनानं सांगितलं. माफी करणं तुमच्या हातातली गोष्ट आहे आणि ह्याच्यानंतर अशा प्रकारचं कृत्य घडणार नाही.
नाही, समाजानं तुम्हाला माफ करावं का कोणत्या हेतून?
हो, कारण ह्याच्यापूर्वी मी असं काहीच केलेलं नाही तुमच्या समाजाच्या व्यतिरिक्त आणि तुमच्या कोणाच्या वैयक्तिक व्यतिरिक्त, आणि माझी तशी भावनाही नाही, माझी तशी भावना नाही आणि कोणाला असं दुखवणं हे माझ्या स्वभावात बसत नाही.
हम्म हम्म
पण हे माझ्याकडून चूक झाली म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो.
मग तुम्हाला वैयक्तिक बहिष्कार केला तर काय वाईट राहील?
आता ते तुमच्या हातातला अधिकार आहे, माझ्या हातातला अधिकार नाही.
काही प्रश्न विचारायचे आहेत का?
अहो, याला सकल मराठा समाजाची माफी माग म्हणा. काय विचारायला प्रश्न?
हा.
सकल मराठा समाजाची माफी माग.
तुम्हाला तेच विचारायचं काय नाही ते.
नाही, सकल मराठा समाज म्हणाव त्याला.
हा, थांबा, थांबा.
मागते
हा.
महाराज, महाराज, एक सांगतो,
मागते त्याला का?
हा.
ऐकून घ्या, माझा लास्ट प्रश्न होय, त्याच्यानंतर कोणी विचारणार नाही. तुमचा हेतू कसा होता की काय होतं की बोलता वेळी बी रेकॉर्डिंग वेगळीच पद्धतीची होती, पण आमचा एक उद्देश आहे आणि समाज बांधवानं तुम्हाला स्वीकारलंय, काही केलं नाही एवढंच भाग्य आहे.
एवढं तुम्ही त्याच्यात धन्यता माना.
आणि ऐकून घे हो, फक्त तुमच्या कोणत्या चुकीनं झालं असेल, काही झालं असेल, पूर्ण मराठा समाज बांधवांचं सहित सगळ्याची माफी मागून टाका, विषय मिटून जाईल.
हा, जरांगे पाटलाची माफी मागा.
आणि जर वाढवत गेल्या आणि ते जे पोस्ट टाकायला
आता वाढवायचा विषय नाही.
थांबा हो, इंटरफेअर करणार का? थांबा, विचारा एकदा.
पोस्ट डिलीट करू नका,
थांबा थांबा पाटील थांबा.
थांबा
पोस्ट डिलीट करू नका, पोस्ट राहू द्या, काय हरकत नाही. हो, आम्ही काय सुज्ञ हा, आम्ही काय असं वाकडं काही करणार नो. हो, पण करणार असलं तर आम्ही तेव्हाच तुम्हाला इथं आणत नव्हते माफीला. म्हणून शिस्त जे विचारले त्या प्रश्नाचं उत्तर द्या, माफी मागून टाका, विषय मिटला.
अशी भावना दुसरी बार तुम्ही चुकू नका समाजाची.
करू नका.
आमच्या म्हणून आमच्या नाही, कोण्याही समाजाची भावना दुखू नका तुम्ही.
जेणेकरून सगळ्या समाजामध्ये
ए, काय बोलायचं होते त्याला?
नाही, नाही, जाऊ द्या.
काय बोलायचं?
ते नाही, राहू दे आता, बंद करा. हा.
तुम्ही एक वेळेस तुमच्या समाजाची हात जोडून तुमच्या अंतकरणातून माफी मागा.
मनातून मागायचं. सकल मराठा समाजाचं माझ्याकडून जी पोस्ट टाकण्यात आली त्याबद्दल मी माझ्या अंतःकरणातून समाजाची माफी मागतो आणि माझ्याकडून ही पहिल्या वेळेसच चूक झाली, मी जाणीवपूर्वक केलो नाही आणि मला माझ्या मनात मराठा समाजाबद्दल कोणता